BADLAPUR पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत राहणारे तक्रारदार इसम पटेल यांना आलमगड लखनौ या पोलीस स्टेशनवरून बोलतो, तुमच्यावर ईडीचा केस झालेला आहे, तुमच्या अकाउंटवर इनलिगली ट्रान्झॅक्शन झालेले आहे, असं व्हिडिओ कॉल करून आम्ही पोलीस असल्याचे युनिफॉर्मवर त्यांना दाखवून बतावणी करून त्यांना भीती घालून त्यांच्याकडून एकदा 5 लाख रुपये, एकदा 8 लाख रुपये, एकदा 4 लाख रुपये असं 20 लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटवर घेतलेले आहे. त्यांना धमकी देऊन नंतर आमच्या BADLAPUR पश्चिम पोलीस स्टेशनचे API Humbe यांनी स्वतः याच्यात सखोल चौकशी करून 8 लाख 8.5 लाख रुपये त्या अकाउंटवर होल्ड केलेले आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतर आम्ही तात्काळ BADLAPUR police station पश्चिम पोलीस ठाणे शहर नंबर 277 IT act कलम 66 D प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आम्ही करत आहोत. सदर आरोपीस लवकरात लवकर शोध घेऊन अटक करण्याचे तजवीज ठेवलेली आहे.